नमस्कार, मी assistant professor Krishna Balne, vision MPSC UPSC SET NET या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण भारतीय राज्यघटनेतील जो पहिला घटक आहे historical background of Indian constitution, म्हणजे जी भारतीय संविधानाची ऐतिहासिक पृष्ठभूमी आहे, तर ती ऐतिहासिक पृष्ठभूमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर ही जी ऐतिहासिक पृष्ठभूमी आहे, तर ही ऐतिहासिक पृष्ठभूमी आपण दोन भागामध्ये बघतो. पहिला भाग म्हणजे कंपनी शासन आणि दुसरा भाग म्हणजे ब्रिटिश क्राऊनचे शासन. कंपनी शासन हे 1773 पासून 1853पर्यंत होतं आणि दुसरा जो ब्रिटिश क्राऊनचे शासन आहे ब्रिटिश, तर ते 1858 पासून 1947पर्यंत होतं. कोणतं? हे कंपनी शासन 1773 ते 1853 आणि हे ब्रिटिश क्राऊनचे शासन 1858 ते 1947पर्यंत. आता या ठिकाणी कंपनीचं शासन मग का कंटिन्यू राहिलं नाही, तर हे बघा, 1857ला आपल्या देशामध्ये एक 1857चा उठाव झाला आणि ह्या 1857च्या उठावामुळे ब्रिटिश पार्लमेंटनं, ब्रिटिश गव्हर्नमेंटनं काय केलं, ह्या कंपनीचे जेवढे पण भारतावर अधिकार होते तर ते अधिकार काढून घेतले आणि भारतावर प्रत्यक्ष ब्रिटिश शासन चालू केलं. तर आता एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे नेमकं कंपनी आहे तरी काय, तर ते बघू आपण. हे जी कंपनी आहे, कंपनी हिलाच आपण ईस्ट इंडिया कंपनी म्हणतो किंवा आपण एक इंग्रज म्हणू, यांना इंग्रज म्हणू. तर इंग्लंडमध्ये काय झालं, जी राणी एलिझाबेथ प्रथम आहे, तर त्या राणी एलिझाबेथ प्रथमकड तेथील काही व्यापाऱ्यांचा समूह, म्हणजे काही व्यापारी लोक जे होते, तर काही व्यापारी लोकांचा समूह भारतात व्यापार करण्यासाठी एक अधिकारपत्र म्हणजेच राणी एलिझाबेथ प्रथम हिच्याकडे ते गेले. कशासाठी गेले, तर त्यांना भारतामध्ये व्यापार करायचा होता. तर ते भारतात व्यापार करण्यासाठी एक घोषणापत्र त्यांनी राणी एलिझाबेथकडे गेले, घोषणापत्र पास केलं आणि ते घोषणापत्र घेऊन ते कुठे आले, भारतामध्ये आले. पण या ठिकाणी लक्षात घ्या की इंग्रज भारतामध्ये येणारे पहिले नव्हते, तर इंग्रजाच्या अगोदर पण दोन युरोपीय शक्ती ऑलरेडी भारतामध्ये आल्या होत्या. त्यामधली पहिली होती पोर्तुगीज आणि दुसरी होती डच. तर हे ऑलरेडी दोन भारतामध्ये आले होते. पण हे इंग्रज भारतामध्ये आल्यानंतर ती आपापला व्यापार करते, त्याच्यामधून मुनाफा कमवते, नफा कमवते आणि व्यापार करत करत तिनं काय करते, ह्या दोघाशी पोर्तुगीज आणि डच हे जे आहेत, तर ह्या पोर्तुगीज आणि डचांशी युद्ध करते, ते युद्ध जिंकते आणि नंतर स्वतःचे कारखाने स्थापन करून भारतामधला तिचा पाया भक्कम करते.
काय करते? भारतामध्ये ती जी व्यापार करणारी कंपनी आहे ती पोर्तुगीज आणि डच या लोकांशी युद्ध करते, ते युद्ध जिंकते, भारतामध्ये कारखाने स्थापन करते आणि तिचा भारतातला पाया भक्कम करते. पाया भक्कम केल्यानंतर तिनं काय करतं, कासवाच्या गतीने हळूहळू तिची एक स्वतःची सेना, आर्मी बनवते. कोण? ही ईस्ट इंडिया कंपनी जी फक्त भारतामध्ये व्यापार करण्यासाठी आली होती ती आता काय करते, स्वतःची सेना पण बनवते. आणि याच सेनेच्या मदतीने ती भारतामध्ये छोटे मोठे युद्ध लढते आणि ते छोटे मोठे युद्ध जिंकते. पण 1764ला एका महत्त्वपूर्ण युद्धामध्ये, 1764ला एका महत्त्वपूर्ण युद्धामध्ये कंपनीला विजय मिळतो. ते युद्ध कोणतं? तर battle of Buxar. Battle of Buxar म्हणजेच बक्सारचे युद्ध झाले. आणि ह्या युद्धामध्ये जी भारताची सुप्रीम पॉवर मुघल बादशहा जो होता, म्हणजे जी भारतावरील मेन नियंत्रण करता होता ती कोण होता? मुघल होता. तर या 1764च्या बक्सारच्या युद्धामध्ये इंग्रजाने ईस्ट इंडिया कंपनी वर्सेस मुघल बादशहा, बंगालचा नवाब आणि अवधचा नवाब या तिघाचा एकत्रितपणे एकाच युद्धामध्ये या तिन्ही भारतीय शक्तींचा या ईस्ट इंडिया कंपनीने काय केला, पराभव केला. आणि ईस्ट इंडिया कंपनी या युद्धामध्ये जिंकली आणि भारताची आता कोण बनली? सुप्रीम पॉवर बनली. जे अगोदर मुघल बादशाह भारताचा कंट्रोलर होता, म्हणजे पूर्ण भारतावर मुघलांचं नियंत्रण होतं, ते आता ईस्ट इंडिया कंपनीने ह्या युद्धामध्ये मुघलाला पण हरवलं, बंगालच्या नवाबाला पण हरवलं आणि जो अवधचा नवाब आहे ह्या तिघांचा एकत्रितपणे पराभव करून मुख्य शक्ती ही ईस्ट इंडिया कंपनी उभारून आली. काय झाली? मुख्य शक्ती बनली. आता साहजिकच या युद्धामध्ये ईस्ट इंडिया कंपनी जिंकली म्हणजे आता तिला काहीतरी मोबदला मिळणारच. आणि म्हणून 1765ला या युद्धाचा मोबदला म्हणून कंपनीला बंगालची दिवाणी अधिकार मिळाले. कोणाला? तर ह्या ईस्ट इंडिया कंपनीला जे 1764चं बक्सारचं युद्ध झालं होतं या युद्धामुळे ह्या कंपनीला बंगालचे दिवाणी अधिकार मिळाले. म्हणजे बंगालचा जो महसूल आहे, महसुलाचा बंगालचा पूर्ण अधिकार हा ईस्ट इंडिया कंपनीला मिळाला.
हे बघा, या ठिकाणी कंपनीला बंगालच्या दिवाणी अधिकार तर मिळालाच, पण बंगालचा जो निजामत अधिकार आहे तो होता नवाबाकडे. कोणाकडं? बंगालचा निजामत अधिकार म्हणजे बंगालची राजनैतिक प्रशासनिक जे अधिकार आहेत कायदा सुव्यवस्था ठेवण्याचे, ते कोणाकडे होते? नवाबाकडे होते. पण ईस्ट इंडिया कंपनी केवळ दिवाणी अधिकारावर समाधानकारक नव्हती, तर ईस्ट इंडिया कंपनीनं काय केलं की हे जे निजामत अधिकार आहेत तर ह्या निजामत अधिकारावर पण इनडायरेक्टरित्या त्यांचा कंट्रोल होता. कसा? तर जो नवाब आहे बंगालचा, तो नवाब बंगालचा कोण असेल कोण नसेल हे पण ईस्ट इंडिया कंपनीच ठरवायची आणि त्यामुळे इनडायरेक्ट निजामी अधिकार पण कंपनीकडेच होते. मग आता काय झालं हे बघा, बंगालचे पूर्ण दिवाणी अधिकार, पूर्ण महसूल गोळा करण्याचा अधिकार, महसूल गोळा करून स्वतःकडे ठेवण्याचा अधिकार तर कंपनीला मिळाला आणि बंगालचे निजामत अधिकार नवाबाकडे. मग बंगालमध्ये काय झालं, हे द्वैध शासन किंवा यालाच आपण ड्युअल ॲडमिनिस्ट्रेशन म्हणतो, ड्युअल ॲडमिनिस्ट्रेशन. बंगालमध्ये द्वैत शासन चालू झालं. द्वैत शासनच ना, आता दिवाणी अधिकार ईस्ट इंडिया कंपनीकडे, निजामत अधिकार नवाबाकडे, म्हणजे दोघांचं शासन चालू झालं. परिणाम असा झाला की सोन्याचा बंगाल कंगाल झाला. कसा झाला? तर बंगालमध्ये 1769 आणि 70 या दरम्यान भारतातला सर्वात मोठा दुष्काळ हा बंगालमध्ये पडला. या द्वैत शासनचाच तो एक परिणाम होता. तर 1769 आणि 70 या दरम्यान बंगालमध्ये खूप मोठा प्रचंड असा भीषण दुष्काळ पडला आणि या दुष्काळामध्ये लाखो लोक मृत्युमुखी पावले आणि अन्नधान्याची कमतरता निर्माण झाली. आणि त्या टायमिंगला हे जे ईस्ट इंडिया कंपनी आहे आणि जमीनदार लोक आहेत त्यांनी अन्नधान्याचं जास्तीत जास्त स्टॉक केलं, जास्तीत जास्त त्यांनी अन्नधान्याचं स्टॉक केलं आणि ते स्टॉक करून त्यांनी काळाबाजारी ब्लॅक मार्केट चालू केलं. 1 रुपयाचं धान्य त्यांनी 7 रुपयाला विकण्यास सुरुवात केली. अशा भीषण दुष्काळात सुद्धा कंपनीला खूप नफा झाला आणि कंपनी अशा दुष्काळात पण कंपनी प्रॉफिटमध्ये राहिली. कंपनीच नव्हे तर कंपनीसोबत जमीनदार लोक पण अशा दुष्काळामध्ये प्रॉफिटमध्ये राहिले. आणि असा आपला हा जो सोन्याचा बंगाल होता, ज्याला भारतामधली मेन दिल्लीची सत्ता, दिल्लीचे शासकसुद्धा ह्या बंगालमध्ये येऊन आपली राजधानी स्थापित केलेले होते, असा हा बंगाल होता. तर ह्या द्वैध शासनामुळे आणि या अशा ब्लॅक मार्केटमुळे, अन्नधान्याच्या कमतरतेमुळे बंगालमध्ये अगोदरच दुष्काळ आणि त्या दुष्काळामध्ये अगोदरच आर्थिक टंचाई, आर्थिक प्रश्न आणि त्या आर्थिक प्रश्नामधून हा अन्नधान्य विकत घेण्यासाठी 1 रुपयाच्या जागेवर 7 रुपये मोजावे लागणार. अशामध्ये हा पूर्ण आपला बंगाल कंगाल होऊन गेला. सोन्याचा बंगाल कंगाल झाला. पण हे जे नफा आहे, आता हे बघा, हा जो नफा आहे इथून मिळालेला, म्हणजे ह्या काळाबाजारी करून जो पैसा मिळालेला होता भीषण दुष्काळामध्ये 1 रुपयाची वस्तू 7 रुपये 7 पट किमतीने विकली होती, असा जो नफा मिळालेला होता, हा नफा कंपनी काय करायची, स्वतःकडे तर ठेवायचीच आणि थोडाफार नफा जो आहे ते ब्रिटिश गव्हर्नमेंटला पाठवायची. कुठं पाठवायची? ब्रिटिश गव्हर्नमेंटला पाठवायची. मग ब्रिटिश गव्हर्नमेंट तर खुश असायची का? कारण आयता पैसा काही काम न करता ब्रिटिश गव्हर्नमेंटला काही काम न करता ब्रिटिश गव्हर्नमेंटला ईस्ट इंडिया कंपनीकडून भारतातून प्रचंड मोठं धन मिळत होतं. सोबत भारत हा कच्चा माल उत्पादक होता. सोबत भारत ही जगातली सर्वात मोठी बाजारपेठ म्हणायला हरकत नाही. भारत ही मोठी बाजारपेठ होती. म्हणजे ही ब्रिटिश गव्हर्नमेंट जी होती ही भारताकडे, आता हा जो भारत आहे ह्या भारताकडे लॉंग टर्मसाठी पाहत होती. म्हणजे भारताकडे ती लॉंग टर्म पाहत होती का? कारण भारताकडून तिला सतत सतत म्हणतोय मी, जास्तीत जास्त काळ भारताकडून तिला आर्थिक धन पाहिजे होतं, सोबत कच्चा माल पाहिजे होता आणि सोबत भारत हा मोठा बाजारपेठ असल्यामुळे ब्रिटिश गव्हर्नमेंट भारताकडे लॉंग टर्मसाठी पाहत होती. पण कंपनीच्या अशा मूर्खपणामुळे ब्रिटिश गव्हर्नमेंटला पण भीती निर्माण झाली की बाबा जर कंपनी असे प्रशासन चालवायला लागली तर एक दिवस आपल्याला हे सर्वच म्हणजे हे कच्चा माल, परत मोठी बाजारपेठ आणि मिळत असलेलं आयतं धन हे सर्वच बंद होऊन जाईल, अशी भीती ब्रिटिश गव्हर्नमेंटच्या मनामध्ये बसू लागली. आणि अशामध्येच काय झालं, ही जी ईस्ट इंडिया कंपनी आहे, आता एक लक्षात घ्या, ब्रिटिश गव्हर्नमेंटकडून ह्या कंपनीला तेव्हाच बरखास्त केलं जाऊ शकलं असतं, पण ब्रिटिश गव्हर्नमेंट अशा मूडमध्ये नव्हती. याचं कारण असं की ह्या कंपनीमध्ये सर्वत्र करप्शन पसरलेलं होतं आणि जे ब्रिटिश पार्लमेंटमधले सदस्य होते ते याच कंपनीचे साथीदार होते. आणि मग अशामध्येच ह्या ईस्ट इंडिया कंपनीनं काय केलं, ह्या ईस्ट इंडिया कंपनीनं ब्रिटिश गव्हर्नमेंटकडे लोनसाठी मागणी चालू केली. काय केलं, अशाच टायमिंगमध्ये ह्या ब्रिटिश गव्हर्नमेंटकडे ईस्ट इंडिया कंपनीने लोनची मागणी केली. आता प्रश्न साहजिकच ब्रिटिश गव्हर्नमेंटला प्रश्न निर्माण झाला की बाबा इतकी प्रचंड नफा कमवणारी कंपनी आपल्याकडून लोन का मागत आहे, हिच्याकडे पैसा नसेल का? मग यावर ब्रिटिश गव्हर्नमेंटने दोन कमिटी बनवल्या.
काय? तर यावर ब्रिटिश गव्हर्नमेंटने दोन कमिट्या बनवल्या. एका कमिटीचं काम होतं की हे जे लोन मागत आहेत हे व्हॅलिड कारणासाठी मागत आहेत की इनव्हॅलिड कारणासाठी मागत आहेत याचं निरीक्षण करणे, यांची जाच करणे, इन्स्पेक्शन करणे, हे एका कमिटीचं काम होतं. आणि दुसरी कमिटी, हे बघा, जी ईस्ट इंडिया कंपनी आहे तर त्यावेळेस भारतामध्ये बंगाल, मद्रास आणि बॉम्बे अशा तीन प्रेसिडेन्सी असायच्या. भारतामध्ये अशा तीन प्रेसिडेन्सी होत्या, बंगाल, मद्रास आणि बॉम्बे. आणि ह्या प्रत्येक प्रेसिडेन्सीचा एक गव्हर्नर असायचा. या प्रत्येक प्रेसिडेन्सीचा एक गव्हर्नर असायचा आणि ह्या गव्हर्नरची निवड जी होते ते court of director, court of director कोणाकडून? कोर्ट ऑफ डायरेक्टरकडून यांची निवड व्हायची, ना की ब्रिटिशची, ना की पार्लिमेंट, ना की ब्रिटिश गव्हर्नमेंट किंवा ब्रिटिश पार्लिमेंटकडून यांची निवड न होता कोर्ट ऑफ डायरेक्टरकडून यांची निवड व्हायची. आणि बंगाल, मद्रास, बॉम्बे ह्या ज्या तीन प्रेसिडेन्सी होत्या त्या टायमिंगला त्या एकमेकापासून स्वतंत्र होत्या. म्हणजे बंगाल प्रेसिडेन्सीचा जो गव्हर्नर आहे तो स्वतंत्र कार्य करत असत आणि स्वतंत्र निर्णय घेत असत निर्भीडपणे, त्याच्यावर कोणाचंच कंट्रोल नव्हतं. मद्रासचा पण सेम आणि बॉम्बेचा पण सेम. मग ही जी दुसरी कमिटी आहे, या दुसरी कमिटीचं असं म्हणणं होतं की ह्या तीनही प्रेसिडेन्सीवर एक केंद्रीय कंट्रोल महत्त्वाचा आहे. म्हणजेच या तीनही प्रेसिडेन्सीवर एक असं केंद्रीय नियंत्रण महत्त्वाचं आहे ज्याच्या अधीन ह्या तीनही प्रेसिडेन्सी काम करतील. आणि त्यामुळंच ह्या दुसऱ्या कमिटीनं तसं सुचवलं. आणि यावरून जे ब्रिटनचे, इंग्लंडचे तत्कालीन प्राईम मिनिस्टर लॉर्ड नॉर्थ होते, यांनी 1773चा रेग्युलेटिंग ॲक्ट म्हणजे नियंत्रण करणारा, कोणावर, या कंपनी आणि कंपनीच्या कर्मचाऱ्यावर नियंत्रण ठेवणारा 1773चा रेग्युलेटिंग ॲक्ट आणला. ॲक्ट तर आलाच, पण सोबत आता कंपनीला म्हणवायचं कसं? तर यावर जी ईस्ट इंडिया कंपनी आहे तिला प्राईम मिनिस्टर लॉर्ड नॉर्थ यांनी सरळ सांगून टाकलं की बाबा तुमचे जे अधिकार आहेत, तुमच्या जी पॉवर आहेत ते तुमच्याकडं तशाच राहतील, आम्ही त्यामध्ये काहीच हस्तक्षेप करणार नाही. केवळ तुम्हाला प्रशासनाचा एकही टक्का अनुभव नाही, प्रशासनाचा तुम्हाला एकही टक्का अनुभव नाही, त्याच्यामुळे नियंत्रण कार्य आम्ही हा 1773चा रेग्युलेटिंग ॲक्ट आणत आहोत, असं British prime minister Lord North यांनी ईस्ट इंडिया कंपनीला सांगून ठेवलं.
कारण इकडे एक लक्ष द्या ना, ही ईस्ट इंडिया कंपनी काय होती? एक व्यापार करणारी कंपनी होती. काही व्यापारी लोकांचा समूह येतो, महाराणीकडे जातो, त्याच्याकडून एक घोषणापत्र पास करून घेतात भारतात व्यापार करण्यासाठी. ते भारतात व्यापार करण्यासाठी येतात आणि भारतात व्यापार करत करत ते युद्ध करतात, स्वतःची सेना बनवतात. स्वतःची सेना बनवून 1764ला एक बक्सरचं युद्ध होतं. या युद्धामध्ये कंपनीला विजय मिळतो. विजय मिळाल्यानंतर ही कंपनी भारताची मुख्य शक्ती बनते आणि नंतर ही कंपनी 1765ला बंगालची दिवाणी अधिकार मिळवते आणि नंतर बंगाल कंगाल होऊन जातो, बंगालमध्ये दुष्काळ पडतो, कंपनी मात्र प्रचंड नफ्यामध्ये असते. यावर ब्रिटिश गव्हर्नमेंट चिंतेत पडते आणि नंतर हीच कंपनी ब्रिटिश गव्हर्नमेंटला काय करते? गव्हर्नमेंटला लोन मागते. मग ह्या कंपनीचा प्रवास जो आहे तो व्यापारापासून शासनाकडे चाललेला आहे. हे ब्रिटिश गव्हर्नमेंट, यावर ब्रिटिश गव्हर्नमेंट पण चिंतित होती, कारण यांना 1% पण शासन चालवायचा, प्रशासन कसे चालवायचं हे यांना 1% पण माहीत नाही आणि हे प्रशासन चालवायला निघाले, मग हे शासन कसं चालवतील याबद्दल ब्रिटिश गव्हर्नमेंट पण चिंतेमध्ये होती. पण नंतर ब्रिटिश गव्हर्नमेंटनं हा 1773चा रेग्युलेटिंग ॲक्ट, नियंत्रणकारी ॲक्ट आणला. तर जे 1773चा रेग्युलेटिंग ॲक्ट आहे, तर त्या 1773च्या रेग्युलेटिंग ॲक्टपासून पुढचा भाग आपण पुढच्या नेक्स्ट लेक्चरमध्ये पाहू.